आपल्या ट्रकच्या कर्जाची संपूर्ण परतफेड करूनही बेबाकी प्रमाणपत्र म्हणजेच NOC देत नसल्याने संतप्त झालेल्या मोहम्मद जाहूर शेख यांनी HDB फायनान्सच्या कार्यालयातच विष प्राशन केले. तर सायंकाळी त्यांचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे.
जाहूर यांनी 2018मध्ये खासगी फायनान्स कंपनीकडून ट्रकसाठी 21,12,000 रुपये कर्ज घेतलं होतं. त्यांना 59,000 रुपये महिन्याला व्याज होते. 2 वर्षापूर्वी त्यांनी सेवन हिल येथील फायनान्स कंपनीत कर्ज ट्रान्सफर केले होते. काही महिन्यांपूर्वी त्यांनी सर्व कर्ज व्याजासह फेडले. NOC सर्टिफिकेटसाठी ते 40 दिवसापासून कार्यालयात चकरा मारत होते. कुटुंबाच्या आरोपानुसार कंपनीचे अधिकारी मात्र कर्ज परतफेड केल्यानंतरही NOC देण्यास टाळाटाळ करत होते. त्यामुळे त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याचं समजत आहे.
सर, हे प्रकार माझे मोठे बंधू शेख मोहम्मद शेख जहूर आहे. ते मोठे बंधू आहे, ते चालक आणि मालक आहे, स्वतः ड्रायव्हर पण आहेत आणि गाडी पण आहे त्यांच्याकडे. 4-5 गाड्या होत्या. ती गाडी त्यांनी विकली आणि विकून NOC मागण्यासाठी, म्हणजे पैसे क्लिअर करून NOC घेण्यासाठी त्या ऑफिसला गेले. त्या ऑफिसमध्ये हे प्रकरण घडलेलं आहे सर. त्यांनी NOC अद्याप दिलेली नाही. 1 महिने 10 दिवस झाल्यानंतरही NOC दिलेली नाही. त्यांना विचारलं तर ते म्हणतात उद्या येईन, चेन्नईहून येईन, मुंबईहून येईन, याचा हप्ता क्लिअर करा, त्याचा हप्ता क्लिअर करा, सगळं ड्यू क्लिअर करा. म्हणजे अमाऊंट वाढत चालली, मागत चालली. दुसरे पैसेसुद्धा मागणी त्यांनी केली. याच्यावर न्याय मिळाला पाहिजे सर. त्यांनी रात्री काय केलं, त्यांनी सपोर्ट केला नाही बँकेवाल्याने आम्हाला. आम्ही तिथं गेलो, ते ऑफिस कालपासून बंद करून चालले गेले. तिथं कोणीच नव्हतं. दुसरं खालच्या ऑफिसला ते माहिती देत नाही, कारण ते वरचं ऑफिस आहे, ते आम्हाला माहीत नाही. बँकेचे मॅनेजर इथे येऊन बघितलं नाही, कोणीच इथे येऊन बघितलं नाही. याबद्दल आम्हाला न्याय हवा आहे सर.
पोलिसांचं काय म्हणणं आहे?
पोलिसाचं म्हणणं आहे की ते हे FIR येऊ द्या, हे म्हणजे इथलचं पोस्टमॉर्टम रिपोर्ट येऊ द्या, हे येऊ द्या, ते करू, तसं करू, असंच चालू आहे सर. प्रक्रिया तिथं पुढं काही घडलेली नाही. आमचा विषय आहे की गुन्हा दाखल करून संबंधित जी काही कारवाई करावी, एवढीच मागणी आहे सर.
जर कारवाई नाही झाली तर?
कारवाई नाही झाली तर मग आम्हालाही आत्मदहन करावं लागेल, आत्महत्या करावं लागेल.